आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलुस्कर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा क्रांती दिनानिमित्त हेरिटेज वॉक. 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एक अनोखा हेरिटेज वॉक आयोजित केला. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी पलूसच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची माहिती घेण्यासाठी या उपक्रमात सहभाग घेतला. या हेरिटेज वॉकची सुरुवात शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी हुतात्मा स्मारक, गावातील तळे, कासारवाडा, स्वामी विवेकानंद वाचनालयाजवळील पुरातन मूर्ती, शिलालेख, पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्या वाड्याचे अवशेष, जुने महादेव मंदिर, गावभाग, बाजारपेठ आणि पुरातन परांजपे वाड्याला भेट दिली. यावेळी इतिहास शिक्षक डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनी 1942च्या स्वातंत्र्य चळवळीतील हुतात्मा अण्णा भरमा वडार यांच्याबद्दल माहिती दिली. तसेच पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उदय परांजपे यांनी त्यांच्या आजोबांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाबद्दल सांगितलं. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी परांजपे यांच्या वाड्यात भूमिगत वास्तव्य केल्याची आठवणही त्यांनी सांगितली. इतिहासप्रेमी सुधीर शिसाळ यांनी गावातील शिलालेख आणि विरंगुळांची माहिती दिली. या उपक्रमात विद्यार्थ्यांना जुन्या पिढीतील नागरिकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. मुख्याध्यापक टी. जे. करांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा हेरिटेज वॉक यशस्वी झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, संचालक संजय परांजपे आणि शिक्षक उपस्थित होते.